प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिनांक 1 जुलै 2018 सकाळी 7:15 वाजता चुंडावत कुटुंबियांचे शेजारी गुरुचरण सिंग, जे ललित यांच्यासोबत रोज मॉर्निंग वॉकला जात असत, ते चुंडावत यांच्या दुकानासमोर आले. साधारणपणे 5-5:30 वाजेच्या दरम्यान दुकानं उघडली जातात, तरी 7:30 पर्यंत दुकानं उघडली नसल्यामुळे आणि ललित मॉर्निंग वॉकला आले नाही तेव्हा गुरुचरण सिंग यांना थोडेसे आश्चर्य वाटले. तेव्हा त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. सगळेच जण कुठे बाहेर गेले की काय या विचाराने चुंडावत यांच्या घराकडे गेले व गुरुचरण सिंग यांनी घराचा आतून कडी न लावलेला दरवाजा अलगद उघडला आणि आत शिरले. आतमधले दृश्य बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. ललित चुंडावत यांच्यासह 10 जण लटकलेले होते. त्यांनी इतर शेजाऱ्यांना या घटनेबद्दल सांगितले. सकाळी 7:30च्या सुमारास पोलिसांना फोन करून या घटनेची माहिती देण्यात आली. burari हत्याकांड हे नेमकं आहे काय, ते का आणि कसं घडलं? तपास करताना प्रत्येक वेळी काहीतरी नवीन रहस्य उलगडत गेलं आणि ही रहस्यमय घटना रहस्य म्हणूनच कायम राहिली. पोलिसांनी संपूर्ण तपासाअंती अंदाजे काय निष्कर्ष मांडला हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अथर्व, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. जगभरात अशा अनेक रहस्यमय घटना घडत असतात ज्यामध्ये कधीच उलगडा होत नाही, पण सगळे आपापल्या परीने अंदाज बांधू शकतात. हे असं घडलं असेल किंवा असं घडू शकतं असं नेहमी सगळेजण सांगत असतात, पण नेमकं काय घडलं हे कोणालाच कळत नाही. जगात देव आहे की नाही, प्रेत आत्मा असतात का, त्या माणसाच्या अंगात येतात का, हे सगळं ढोंग आहे का, या प्रश्नावर प्रत्येकजण आपापल्या तर्काने मत मांडत असतो. पण समाजात काही घटना अशा घडतात की ज्या आपल्याला विचार करण्यास भाग पाडतात. अशाच एका घटनेने 2018 साली संपूर्ण भारत देश हादरला होता. त्या घटनेचा तपास करताना पोलीसही चक्रावून गेले होते, कारण एकाच घरातले 11 लोक फासावर लटकले होते. नंतर पोलिसांनी त्याला burari मृत्यूकांड असे नाव दिले. राजधानी दिल्लीतील burari मध्ये राहणाऱ्या चुंडावत कुटुंबात 30 जून आणि 1 जुलैच्या रात्री नेमकं काय घडलं हे सांगायला कोणी वाचलंच नाही. burari मृत्यूकांड ही सामूहिक आत्महत्या मानली जाते. 11 पैकी 10 जण घरातल्या गोलाकार पद्धतीने फासावर लटकलेले आणि एक वृद्ध महिला एका खोलीमध्ये मृतावस्थेत आढळली. यात 2 सख्या भावांचा पूर्ण परिवार, त्यांची बहीण आणि त्यांची आई यांचा समावेश होता. यामध्ये त्यांची आई नारायणी देवी, मोठा मुलगा भुवनेश, त्यांची पत्नी सविता, 3 मुले नीतू, मोनी आणि ध्रुव, लहान मुलगा ललित, ललितची पत्नी टीना, ललितचा मुलगा शिव आणि ललितची बहीण प्रतिभा आणि तिची मुलगी प्रियंका यांचा समावेश होता. सर्वांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली होती तर तोंडालाही पट्टी लावलेली होती. असे एकाच कुटुंबातील तब्बल 11 जण 1 जुलैच्या सकाळी मृतावस्थेत आढळले. 1 जुलै 2018च्या सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास पोलिसांना या घटनेची माहिती कळाली. तपासात पोलिसांना या प्रकरणाचा कुठलाही धागादोरा सापडत नव्हता. या घटनेने सगळेच हादरून गेले होते. एका हसत्या खेळत्या कुटुंबाने सामूहिक आत्महत्या केल्याची घटना सर्वांना संशयास्पद वाटत होती. दिल्लीतील पोलिसांच्या क्राईम ब्रांचने या प्रकरणाचा तपास सुरू केला.
अनेक CCTV footage तपासले, त्यात पोलिसांना काही घटना दिसल्या, ज्यात 28 जून 2018 रोजी टीना म्हणजेच ललितची पत्नी आणि मुलगा शिवम हे 4 स्टूल घेऊन आले. त्यानंतर 30 जून 2018 रोजी आणि 1 जुलैच्या मध्यरात्री मुख्य घटना घडली. त्याच्या आधी टीनाने मार्केटमधून अजून काही स्टूल आणले. फाशीसाठी वापरण्यात आलेली साडी किंवा ओढणी देखील तेव्हाच विकत घेतल्याचं CCTV मधून समजलं. त्याच रात्री 10:29 ललित यांचा मुलगा शिवम हा चुंडावत यांचेच हार्डवेअरचे शॉप उघडून वायरचे बंडल घेऊन जाताना दिसला. त्यानंतर घरातून ना कोणी बाहेर आलं किंवा ना कोणी त्या घरात गेलं. यावरून पोलीस अजूनच चक्रावून गेले. तेव्हा पोलिसांना संशय आला की घरातील भांडणात आपापसात कोणी काही केले नाही ना. पोलिसांनी त्या दृष्टीनेही तपास सुरू केला, पण हाती काहीच आलं नाही. कारण या घटनेच्या 10 दिवस आधीच पिंकू म्हणजेच प्रियंका हिचा साखरपुड्याचा कार्यक्रम परिवाराने मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला होता. घरात तपास करत असताना क्राईम ब्रांचला एक रजिस्टर मिळाले आणि या प्रकरणाने एक वेगळेच वळण घेण्यास सुरुवात केली. पोलीस त्या दृष्टीने तपास करू लागतात. त्यानंतर संपूर्ण घरात 2007 ते 2018 पर्यंत लिहिलेल्या एकूण 11 डायरी सापडतात आणि एकंदर घटनेचा उलगडा होऊ लागतो. मिळालेल्या डायरीमधून पोलिसांच्या असे निदर्शनास येते की ललितचे वडील भोपाळसिंग चुंडावत यांच्या मृत्यूनंतर परिवारात बदल घडण्यास सुरुवात झाली होती. जोपर्यंत वडील होते तोपर्यंत वडील परिवार चालवत होते. ललितच्या वडिलांच्या मृत्यूनंतर थोड्या दिवसांनी त्यांचे वडील ललित यांच्या स्वप्नात येत होते किंवा त्यांच्या अंगात येत होते असेही म्हणता येईल. आणि ते त्यांचे म्हणणे ललितला सांगत असत आणि ललित जे बोलत असे ते सगळं हँडरायटिंग एक्सपर्टच्या रिपोर्टनुसार प्रतिभा यांची मुलगी प्रियंका आणि ललितचे मोठे भाऊ भुवनेश यांची मुलगी नीतू डायरीत लिहून ठेवत असे आणि सगळा परिवार त्या डायरीत लिहिलेले म्हणणे ऐकत असे. यात अनेक रहस्यमयी घटना होत्या, जसे की हे सगळे प्रकरण 11च्या आकड्याभोवती फिरत होतं. म्हणजेच घराला 11 दरवाजे, 11 खिडक्या, प्रकाशासाठी 11 झरोके, घराच्या भिंतीवरील 7 मोडलेले आणि सरळ असे एकूण 11 पाईप लावलेले होते, ज्यांचा योगायोग म्हणजे ज्या क्रमात मृत्यू झालेल्या 7 महिला पुरुष होते त्याचप्रमाणे हे पाईप लावलेले होते. पोलिसांच्या निष्कर्षानुसार ललित यांचे हात काही प्रमाणात मोकळे असल्याने त्यांनी इतर सदस्यांना लटकवण्यात मदत करून स्वतः नंतर लटकल्याचा अंदाज आहे. घटनेच्या 4 दिवस आधीच पूजा सुरू झाली होती असे डायरीत लिहिलेले होते. शेवटच्या दिवशी या पूजेत वडीलही येतील असेही लिहिलेले होते. जर परिवाराने पूजा पूर्ण केली तर आपले सर्व काही चांगले होईल असे ललितच्या आवाजात बोलणाऱ्या वडिलांनी सांगितले होते. मी येईल आणि तुम्हाला सर्वांना सोडवेल, तुम्हाला काहीही होणार नाही असा विश्वास वडिलांनी दिला होता. काहीही हो, घाबरायचे नाही. मुलांना समजावा की मानसिक जप करत राहा. हा 5 ते 15 मिनिटांचा जप असू शकतो. जोपर्यंत जप संपत नाही तोपर्यंत ललित सर्वांच्या सुरक्षेचे काम करेल. गळ्यात बंधन बांधायचे काम एक व्यक्ती करेल. सुरक्षेसाठी जेव्हा सगळे बंधन बांधले जातील तेव्हा ललितने एका छोट्या छडीच्या सहाय्याने इशारा द्यावा. एक पाण्याची वाटी बाहेर ठेवा. जेव्हा पाण्याचा रंग बदलेल तेव्हा मी येईल असेही वहीत लिहिलेले होते. पोलिसांनी घरातील सगळ्या डायऱ्यांचा शोध घेऊन सखोल तपास केला.
डायरीतल्या घटनाक्रमानेच या सगळ्या घटना घडल्याचा पोलिसांचा निष्कर्ष होता. शेवटी पोलिसांनी असा निष्कर्ष लावला की त्यांना विश्वास होता की एक शक्ती त्यांना वाचवायला येईल. त्यामुळे या घटनेला ना हत्या म्हणता येईल ना आत्महत्या म्हणता येईल, त्याला अपघाती मृत्यू म्हणता येईल, असे शेवटी पोलिसांनी म्हणत या घटनेवर पडदा टाकला. आपण आधुनिक युगात मंगळ ग्रहापर्यंत पोहोचलो, पण आपल्या आजूबाजूला अशा काही घटना घडतात की त्यांचे रहस्य हे कायम रहस्यच बनून राहते. ही घटना नेमकी काय असेल, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका.